नमस्कार मित्रांनो, मुलींसाठी आता एक नवीन आनंदाची बातमी आली आहे. मोफत स्कुटी योजना 2024, मुलींना मिळणार आता मोफत स्कूटर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की मुली आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी पार पाडत आहेत. म्हणून केंद्र व राज्य सरकारने मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी मोफत स्कुटी योजना सुरू करण्याचे ठरवले आहे. 2024 या योजनेच्या मुलींना चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. यामुळे मुलींना शाळा किंवा कॉलेजमध्ये जाण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तसेच या योजनेमुळे मुली स्वावलंबी बनतील व त्यांचे जीवनमान सुधारेल. या योजनेची घोषणा ही माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. मोफत स्कूटी योजनेसाठी पात्रता व अपात्रता. योजनेचा उद्देश काय आहे? महिलांना मोफत स्कूटी देऊन आणि प्रोत्साहित करणे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील महिला किंवा विद्यार्थिनी पाहिजे. लाभ: मोफत स्कूटी मिळणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन तुम्ही कशा प्रकारे करू शकता. राज्य महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे गरजेचे आहे. अधिकृत वेबसाईट लवकरच उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारद्वारे सुरू करण्यात आलेल्या राणी लक्ष्मीबाई योजनेमार्फत सर्व मुलींना स्कूटी देण्यात येणार आहे. ही योजना फक्त मुलींसाठीच असणार आहे. राणी लक्ष्मीबाई योजनेअंतर्गत आता सर्व मुलींना मोफत स्कूटी मिळणार आहे. सध्या राज्य सरकारकडून ह्या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. लवकरच या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्जदार महिला किंवा विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असले पाहिजे. अर्जदार महिलेचे बँकेचे खाते आधार कार्डसोबत जोडलेले असले आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. विद्यार्थी इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये 75% गुण मिळालेले असणे आवश्यक आहे. फ्री स्कूटी योजनेचे मुख्य उद्दिष्ट राज्यातील दारिद्र्य रेषेखालील विद्यार्थिनींना मोफत स्कूटी देणे आणि त्यांना प्रोत्साहित करणे. या योजनेच्या अंतर्गत विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये शिकत असलेल्या मुलींना स्कूटी खरेदी करण्यासाठी आर्थिक अनुदान देण्यात येणार आहे. स्कूटीवरून मुली कॉलेजला जातील आणि त्यांना शिक्षण घेतेवेळी इतर अडचणींचा सामना करावा लागणार नाही. पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. खाजगी विद्यापीठामध्ये शिकत असलेल्या मुलींना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेमुळे मुली सक्षम व स्वावलंबी होतील आणि त्यामुळे त्यांचे राहणीमान देखील सुधारण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत राज्यातील दारिद्र्य रेषेखालील मुलींना स्कूटी देण्यात येणार आहे. मोफत स्कूटी योजनेअंतर्गत पदवी तसेच पदव्युत्तर घेत असलेल्या गरजू मुलींना स्कूटी दिली जाणार आहे. या योजनेमुळे शिक्षण घेत असलेल्या मुली स्वावलंबी बनू शकतात.
सरकारी तसेच खाजगी विद्यालयात शिकत असलेल्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. स्कूटी खरेदी करण्यासाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे. मोफत स्कूटी योजनेची रक्कम थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या योजनेसाठी पदवीधर मुलींची निवड ही 10वी आणि 12वीच्या गुणानुसार केली जाणार आहे. तसेच मुलीचे शिक्षण पदव्युत्तर असल्याचे त्याच्या निवड ही पदवीच्या गुणावर अवलंबून आहे. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card, passport size photo, mobile number, email ID, जन्माचा दाखला, पत्त्याचा पुरावा, बँक खात्याची माहिती, आय प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, 10वी आणि 12वी प्रमाणपत्र आवश्यक असल्यास. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची माहिती पुढीलप्रमाणे आहे. राज्य सरकारने मोफत स्कूटी योजनेची घोषणा नुकतीच केली आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्यांसाठी लवकरच राज्य सरकारतर्फे अधिकृत वेबसाईट सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे. तसेच योजनेसंबंधित कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती सरकारद्वारे कळवण्यात आली तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या योजनेचा फायदा मिळेल.